संपूर्ण कुटुंबीय पवार कुटुंबियांच्या दुःखामध्ये.
आज शिवसेना परिवाराच्या वतीनं या ठिकाणी दादांना आदरांजली वाहण्यात आली. काय सांगाल?
बघा, कालही सांगितलं होतं, खर तर काल सकाळची ही सगळ्यांची मनस्थिती होती की महाराष्ट्राच्या राजकारणातलं, समाजकारणातलं धुरंधर व्यक्तिमत्व हे काळाच्या पडद्याआड गेलंय आणि एवढी अचानक एक्झिट होईल असं कधीच कोणाला वाटलं नव्हतं. अजितदादा ज्या तडफेने काम करत होते त्याच पद्धतीची एक्झिट त्यांनी खरं तर घेतली. अर्थात आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना अशा उक्तीप्रमाणे कालचा दिवस खरं तर एक काळा दिवस म्हणून महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये पाहावा लागेल. आज खरं तर सगळ्या लोकांना बारामती येथं जाणं शक्य नव्हतं, त्यामुळं आपल्या सगळ्यांच्याच संकल्पनेतून आज अंत्यविधी हा लाईव्ह पाहता यावा, सर्वसामान्य नागरिकाला त्यांचं दर्शन घेता यावं म्हणून खरं तर शिवसेना परिवाराच्या वतीने इथं आपण स्क्रीन लावली होती आणि त्या माध्यमातून आज दादांना शेवटची श्रद्धांजली सुद्धा व्हायचा निर्णय आपल्या या सगळ्या लोकांनी इथं घेतला आणि त्या माध्यमातून आज संध्याकाळी खरं तर 7:30 वाजता ग्रामपंचायत नारायणगाव असेल, ग्रामपंचायत वारुवाडी असतील किंवा समस्त नारायणगावकर वारुवाडी असतील यांच्या वतीने दादांना संध्याकाळी एक शोकसभा घेऊन त्यांना आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आपण सगळेजण घेणार आहोत. मुक्ताई मंदिर येथे 7:30 वाजता त्या शोकसभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व उपस्थितांनी या गोष्टीची नोंद घ्यावी. दादांना पुन्हा एकदा शिवसेना परिवार असेल, नारायणगाव ग्रामपंचायत असेल किंवा गावातील सगळ्या संस्थांच्या वतीने, गावातील सगळ्या नागरिकांच्या वतीने किंवा वारुवाडी ग्रामपंचायत असेल किंवा आजूबाजूच्या सगळ्याच गावकऱ्यांच्या वतीने, समस्त नारायणगावकरांच्या वतीने मी दादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
वैजनाथताई बोर्डीकर. आदरणीय रामजी लाटे हे आदरणीय दादांचं संपूर्ण कुटुंबीय पवार कुटुंबियांच्या दुःखामध्ये.